नवजीवन बालनिकेतन बहुउद्देशीय संस्था देवाची उरुळी पुणे येथे शहात्तरावा प्रजासत्ताक दिन उत्साहात झाला संपन्न. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. शहात्तरावा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. बालनिकेतन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अमर बुवाजी भोसले यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी उपस्थित विद्यार्थी, विद्यार्थिनी तसेच ग्रामस्थ, महिला भगिनी उपस्थित होत्या. संस्थेचे प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष तानाजी सावंत यांच्या हस्ते दीप प्रज्वलन झाले व प्रतिमेचे पूजन झाले. तसेच संस्थेचे प्रतिनिधी तानाजी जगताप, पत्रकार संतोष जगताप, उमेश सावंत, सचिन सावंत, रमेश माळवे हे उपस्थित होते. यावेळी संस्थेतील विद्यार्थ्यांनी विविध गुणदर्शी कार्यक्रम संपन्न झाला व मुलांना ब्लँकेट, कपडे, खाऊ, वही, पेन वाटप करण्यात आले. संस्थेमध्ये एकूण पंच्याऐंशी विद्यार्थी निवासी, अनिवासी आहेत. संस्थेचा मुख्य हेतू निराधार मुलांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणणे होय. झुंजार न्यूज महाराष्ट्र, कराड प्रतिनिधी संतोष जगताप.